12व्या शतकामध्ये झालेले नरहरी महाराज 7-8 पिढ्या त्यांच्या परमार्थामध्ये गेलेल्या. अलंकार जडवण्याचं काम त्यांच्याकडे होते. पंढरपूरमध्ये वास्तव्याला होते. त्या पंढरपूरमध्ये एक मोठा सावकार होता. नवसा सायासानं त्याला एक मुलगा झाला आणि त्यानं पांडुरंग परमात्म्याला नवस केला होता की ज्यावेळेस मला मुलगा होईल ना, मी तुला सोन्याचा करदोडा बनवेल. कोणाकडे गेला? कुशल सोनार कोण आहे आपल्या पंढरपूरमध्ये? म्हणून कुशल सोनार त्यावेळेस कोण होते? नरहरी महाराज. नरहरी महाराजांकडे गेला. नरहरी महाराजांना सांगितलं, अशी अशी गोष्ट आहे, असं असं इतिहास घडलेला आहे. म्हणले ठीक आहे, मी बनवतो. पण ते म्हणले मी पांडुरंगाच्या दरबारामध्ये येणार नाही, माप तुमचं तुम्हालाच आणावं लागेल. ठीक आहे म्हणले, काय हरकत नाही. तो सावकार गेला, आपल्या नोकराला पाठवलं आणि सेवकाकडून पांडुरंग परमात्म्याच्या कमरेचं काय घेतलं? माप घेतलं. आणि ते माप कोणाला दिलं? नरहरी महाराजांना दिलं. दिल्यानंतर महाराज तो त्यांनी सुंदर अशा पद्धतीने सोन्याचा काय केला? करदोडा बनवला. महाराज आमच्याकडून माप कमी जास्त होते, तुम्हीच चला आणि तुमच्या हातामध्ये, तुमच्या हातानं काय करा, तुम्ही माप घ्या. मी पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेणार, माझ्या डोळ्यावरती काय करा तुम्ही पट्टी बांधा. पट्टी डोळ्यावरती बांधण्यात आली. कोणाच्या? नरहरी महाराजांच्या पट्टी डोळ्यावरती बांधण्यात आली. सगळेजण महाराज त्या पंढरपूरमधले भक्तजन, सगळे भक्तजन बरोबर निघाले आणि पांडुरंगाच्या गाभाऱ्यामध्ये आले. समोर आले देवाच्या, डोळ्याला नरहरी महाराजांच्या पट्टी होती आणि कमरेचं माप घ्यायला गेले. भगवंताला साक्षात्कारच करायचा होता. जगामध्ये तत्व एकच आहेत, अवतार अनेक असतील देवाचे, पण तत्व मात्र. ज्यावेळेस करदोडा कंबरेला लावला तर माझ्या भगवान परमात्म्याची पिंड, महादेवाची पिंड आणि साक्षात माझा देव समोर आहे. आणि मी डोळ्याला पट्टी बांधली, ताबडतोब डोळ्याची पट्टी काय केली, खाली घेतली. समोर पाहतोय तर पांडुरंग परमात्मा. पुन्हा डोळ्याला पट्टी, पुन्हा कमरेचं माप घ्यायला गेले तर समोर महादेवाची पिंड. आणि साक्षात्कार झाला, जाणीव झाली, माझा भगवान परमात्मा, माझा भगवान परमात्मा, भगवान महादेव आणि भगवान पांडुरंग परमात्मा वेगळे नाहीत. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.